Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
लोणारी समाजाला न्याय मिळवून देणार, आमदार जयकुमार गोरे यांचं वक्तव्य. येत्या बावीस तारखेला मंत्रालयात आयोजित केली बैठक. सांगोला तहसीलदार कार्यालयासमोर गेली चार दिवस लोणारी समाजाच्या चार बांधवांनी त्यांच्या मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू केलं होतं. समाजरत्न पितामह विष्णुपंत दादरे यांचं सांगोला शहरात स्मारक व्हावं, समाजरत्न विष्णुपंत दादरे आर्थिक विकास महामंडळाची स्थापना लवकरात लवकर व्हावी, सांगोला शहरामध्ये लोणारी भवनासाठी पाच गुंठे जमीन आरक्षित करावी व लोणारी समाजातील विद्यार्थ्यांसाठी मुंबई व पुणे येथे वसतिगृह व्हावं या प्रमुख मागण्या या उपोषणकर्त्यांच्या होत्या. या उपोषणाला सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, दीपक साळुंखे पाटील, अनिकेत देशमुख, बाबासाहेब देशमुख यांनी भेटी दिल्या. माण तालुक्यातील लोणारी समाजाचे शिवाजी शिंदे, सुभाष नरळे व सांगोल्यातील हजारो समाज बांधव या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित होते. लोणारी समाजातील प्रमुख कार्यकर्त्यांनी आमदार जयकुमार गोरे यांना समाजाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आमची भूमिका शासनाकडे मांडावी व सकारात्मक निर्णय घ्यावा असा आग्रह केला होता.
त्या मागण्या आम्ही जयभाऊंना सांगितल्या होत्या आणि त्यावेळी जयभाऊंनी सांगितलं होतं की संतोष भाऊ, तुम्ही ज्या मागण्या करताय त्या रास्त आहेत. मी शासन दरबारी एकटा मांडणं आणि तुम्ही सगळ्यांनी सामूहिकपणे प्रयत्न करणं या गोष्टीला फरक आहे.
आमदार जयकुमार गोरे यांनी लोणारी समाजाच्या या सर्व मागण्या महाराष्ट्राचे मंत्री अतुल सावे, मंत्री गिरीश महाजन, भाजपाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कानावर घातल्या. त्यानंतर संबंधित खात्याचे मंत्री अतुल सावे यांनी येत्या बावीस तारखेला लोणारी समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक मंत्रालयात लावून सकारात्मक निर्णय घेऊ अशा आशयाचं पत्र आमदार जयकुमार गोरे यांना दिलं. यानंतर आमदार जयकुमार गोरे यांनी सांगोला येथे आवर्जून जाऊन या उपोषणकर्त्यांची समजूत काढली. उपोषणकर्त्यांनी आमदार जयकुमार गोरे यांच्या विनंतीला मान देऊन आज नारळ पाणी पिऊन आपलं आमरण उपोषण सोडलंय. यावेळी आमदार जयकुमार गोरे काय म्हणाले पाहूयात.
संदर्भामध्ये काय काय निर्णय झाले, काय मागण्या होत्या?
नाही, लोणारी समाज बांधवांच्या सांगोला तालुक्यातल्या आणि ओव्हरऑल समाजाच्या म्हणून काय मागण्या आहेत, त्यातली सगळ्यात मोठी मागणी जी होती ती लोणारी समाजाला आर्थिक विकास महामंडळाची मिळावं, त्याची स्थापना व्हावी ही मोठी मागणी होती. त्यासोबत लोणारी समाज बांधवांच्यासाठी सांगोला नगरपालिका हद्दीमध्ये पाच गुंठे जागा त्यांचा लोणारी समाज भवन आणि स्मारक उभं करण्यासाठी मिळावी अशा पद्धतीची समा मागणी होती. त्या मागणीच्या अनुषंगाने शासनानं गंभीर त्याची दखल त्या उपोषणाची घेतलेली आहे आणि शासनानं या संदर्भात मंत्री महोदय आदरणीय सावे साहेब ज्यांच्या नेतृत्वाखाली हे खातं काम करतं, ज्यांच्या नेतृत्वाखाली या महामंडळाची स्थापना होते, त्यांनी बैठक बोलावलेली आहे. त्या बैठकीमध्ये समाजाच्या भावना विचारात घेऊन महामंडळाचा प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे पाठवण्याचा निर्णय कदाचित होईल अशा पद्धतीची बैठक आयोजित केलेली आहे. आणि या समाज बांधवांना जी शहरात पाच गुंठे जागा द्यायची आहे तोही निर्णय शासन स्तरावर होणं अपेक्षित आहे. नगरविकास खात्याच्या सचिवांना त्या बैठकीला बोलवलं आणि जे उपोषण करते जे उपोषण करते उपोषणाला बसलेले आहेत त्यांनी त्या उपोषणकर्त्यांनी प्रचंड ताकदीनं हा लढा उभा केला आणि हा लढा उभा करत असताना किमान या लढा यशस्वी होण्याच्या दिशेनं चाललेला आहे. मी आज म्हणणार नाही की सगळे प्रश्न सुटले किंवा यशस्वी झाला असं म्हणत नाही, पण किमान पहिल्या टप्प्यामध्ये शासनाला आपल्या प्रश्नाची जाणीव करून देण्यामध्ये हे उपोषणकर्ते यशस्वी झालेले आहेत. आमचे सगळेच लोकप्रतिनिधी आहेत, आदरणीय शहाजी बापू असतील, बाबासाहेब असतील, दीपक आबा असतील, गोपीचंद पडळकर साहेब असतील, या सगळ्यांनी या भावना शासनाकडे पोहोचवलेल्या आहेत. आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय फडणवीस साहेब, आपलं एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय सावे साहेब असतील, यांच्याकडे या भूमिका आपण मांडलेल्या आहेत आणि शासन नक्की सकारात्मक या सगळ्या गोष्टीवर आहे आणि लवकरात लवकर या उपोषणकर्त्याच्या मागण्या आहेत त्या मागणीवर मार्ग निघेल अशा पद्धतीची अपेक्षा आहे. बावीस तारखेला सकाळी अकरा वाजता उपोषणकर्त्यासोबत आणि आम्ही सगळे लोकप्रतिनिधी म्हणून सरकारसोबत बैठक आहे आणि त्या बैठकीत हे विषय आम्ही चर्चेला घेतो. आंदोलन आता बरीच चर्चा झाला, बराच खल झाला, वेगवेगळे विषय होते. शेवटी आंदोलन म्हणलं की सगळ्यांच्या भावना असतात, वेगवेगळे विचार असतात. काही ना बऱ्याच लोकांना आपण काम करत असतो तेव्हा त्यांच्या भावना तीव्र असतात की आम्हाला आजच जागा मिळाली पाहिजे, पण या सगळ्या गोष्टी प्रक्रियेचा भाग आहे. तेव्हा काय समाज बांधवांना सगळ्यांचं एकमत शेवटी झालं, सगळ्या चर्चांती मत भेद पण होते बरेचसे, पण शेवटी एकमत झाला आणि उपोषण सोडण्याचा निर्णय तात्पुरतं स्थगित करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय आणि बैठक झाल्यानंतर त्या उपोषणकर्ते बसतील आणि त्यांचा निर्णय ते घेतील. मी शासन शासनाचा प्रतिनिधी म्हणून किंबहुना उपोषणकर्त्यांचा प्रतिनिधी म्हणून शासनाकडे माझी समाजाची भूमिका मांडली आणि बैठक आयोजित केलेली आहे. बैठकीतनं माझं म्हणणं आहे की सकारात्मक मार्ग निघेल.
माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे व उपसंपादक लालासाहेब दडस, दहिवडी.